नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, भाग 1 मध्ये आपण शब्दयोगी अव्ययाचे पहिले 8 प्रकार पाहिले. आज आपण उरलेले प्रकार आणि स्वरूपावरून पडणारे 2 प्रकार पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. शब्दयोगी अव्ययाचे अर्थावरून पडणारे प्रकार. नववा प्रकार, संग्रहवाचक शब्दयोगी अव्यय. अशी अव्यये जी नामाला किंवा सर्वनामाला जोडून संग्रह किंवा समावेश दर्शवतात. उदाहरण, सुद्धा, देखील, ही, पण. वाक्य, मी सुद्धा तुला मदत करेन. मी देखील त्या कार्यक्रमात सहभागी होईन. वरील वाक्यात मी सुद्धा आणि मी देखील हे शब्द संग्रह दाखवत आहेत की इतर लोकांसारखे मी सुद्धा मदत करेन आणि सर्वांसोबत मी देखील सहभागी होईल. यात आपल्याला समजते की या संघासोबत हा व्यक्ती देखील सहभागी आहे. दहावे, संबंधवाचक शब्दयोगी अव्यय. असे शब्द जे नामाला किंवा सर्वनामाला जोडून संबंध दर्शवतात. उदाहरण, विषयी, विशी, संबंधी. वाक्य, भारताविषयी माझ्या मनात अतिशय प्रेम आहे. त्यासंबंधी काही बोलायचे आहे. वरील वाक्यातील भारताविषयी आणि त्यासंबंधी हे दोघं शब्द वाक्यातील इतर शब्दांसोबत संबंध दाखवत आहेत. जसे पहिल्या वाक्यात लिहिले की माझ्या मनात प्रेम आहे, पण कशासंबंधी, कशाविषयी, तर भारताविषयी. अशा प्रकारे हे शब्द संबंध दर्शवतात, म्हणून त्यांना संबंधवाचक शब्दयोगी अव्यय म्हणतात. 11वे, साहचर्यवाचक शब्दयोगी अव्यय म्हणजे सोबत, सह, संगे, सकट, सहित, बरोबर अशा अर्थाचे शब्द. वाक्य, तू पण माझ्याबरोबर सहलीला ये. आईसहित सर्वजण हजर होते. वरील वाक्यातील माझ्याबरोबर आणि आईसहित या शब्दावरून तुम्हाला कळालं असेल की हे सोबत असण्याचा अर्थ दर्शवत आहेत. 12वे, भागवाचक शब्दयोगी अव्यय. असे शब्द जे नामाला किंवा सर्वनामाला जोडून भाग किंवा अंश दर्शवतात. उदाहरण, पैकी, पोटी, आतून. वाक्य, 30 मुलांपैकी 10च मुले पास झाली. या वाक्यात 30 मुलांच्या समूहातून 10 मुलांचा भाग, गट जो पास झाला असे दर्शवले आहे. कर्जाच्या व्याजापोटी त्याने आत्महत्या केली. या वाक्यात कर्जाचे जे व्याज आहे, जो व्याजाचा भाग आहे, त्या कारणाने आत्महत्या केली असे म्हटले आहे, म्हणून व्याजापोटी हा शब्दयोगी अव्यय वापरला आहे.
खोक्याच्या आतून खेळणी बाहेर पडली. खोक्यात खूप खेळणी आहे, पण काही पडली. खेळण्यांचा छोटा भाग दर्शवला आहे. 13वे, विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय. अशी अव्यये जी बदलात, ऐवजी, जागी, बदली, बद्दल असा अर्थ दर्शवतात, म्हणजे एका गोष्टीच्या जागी दुसरी गोष्ट. उदाहरण, नीता ऐवजी लीना कबड्डी खेळणार आहे. तुमच्या जागी मी गेलो होतो. वरील वाक्य वाचून तुम्हाला कळालं असेल की याच्या जागी तो, त्याच्या जागी हे, म्हणजे अदलाबदलीचा अर्थ स्पष्ट होत आहे.
14वे, दिक्वाचक शब्दयोगी अव्यये. अशी अव्यये जी वाक्यातील दिशा दर्शवतात. उदाहरण, कडे, प्रत, प्रती. वाक्य, तुझ्याकडे किती पैसे आहेत? गुरुप्रती आदर असावा. वरील वाक्यातील तुझ्याकडे, गुरुप्रती हे शब्द कोणाकडे तरी इशारा करत आहे, म्हणजे ती दिशा दाखवत आहे. 15वे, विरोधवाचक शब्दयोगी अव्यये. असे शब्द जे नामाला किंवा सर्वनामाला जोडून विरोध दर्शवतात. उदाहरण, विरुद्ध, वीण, उलट, उलटे. वाक्य, भारतीयांनी इंग्रजांविरुद्ध आंदोलने केली होती. सुनीताने चांगले काम केले, या उलट लोकांनी तिच्यावर वाईट आरोप केले. वरील वाक्यातील इंग्रजांविरुद्ध, या उलट हे शब्द विरोध दर्शवत आहेत. 16वे, परिमाणवाचक शब्दयोगी अव्यये. असे शब्द जे प्रमाण दर्शवतात. उदाहरण, भर. वाक्य, रात्रभर पाऊस कोसळत होता. आज दिवसभर कडक ऊन होते. तर मित्रांनो, हे होते शब्दयोगी अव्ययाचे अर्थावरून पडणारे 16 प्रकार. आता आपण पाहणार आहोत स्वरूपावरून पडणारे प्रकार. साधित शब्दयोगी अव्यये. नाम, विशेषण, धातू, क्रियाविशेषण अव्यये यांच्यापासून बनलेल्या अव्ययांना साधित शब्दयोगी अव्यये म्हणतात. नामसाधित अव्यये. हात, हाती. उदाहरण, त्याच्या हाती मी पिशवी पाठवते. विषय, विषयी. संबंध, संबंधी. विशेषण साधित. सारखा, सारखे. धातू साधित. त्याग, त्यागी. कर, करिता. क्रियाविशेषण साधित. खाली, खालून. पुढे, पुढून. दुसरा, शुद्ध शब्दयोगी अव्यये. हे समजण्यासाठी आधी सामान्य रूप काय आहे हे पाहूया. उदाहरण, घरामागे. सामान्य रूप आहे घरा. मूळ शब्द घर बदलून घरा झाले. भारताविषयी मूळ शब्द भारत बदलून भारता झाले.
पण काही शब्दयोगी अव्यये जोडताना मागील शब्दात कसलाही बदल होत नाही. त्यांना म्हणतात शुद्ध शब्दयोगी अव्यये. उदाहरण, तुम्ही देखील कार्यक्रमाला या. इथे तुम्ही या शब्दात काहीही बदल झालेला नाही. अजून उदाहरण, तो सुद्धा तिथे आला होता. मी पण शाळेत गेले होते. तर मित्रांनो, आज आपण शब्दयोगी अव्ययाचे उरलेले 8 अर्थावरून पडणारे प्रकार आणि स्वरूपावरून पडणारे 2 प्रकार शिकलो. अशाच उपयुक्त मराठी व्याकरणाच्या व्हिडिओंसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारे व्यासपीठ.